नमस्कार मंडळी, Namratha HomeChef Marathi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मटकीची भाजी एका वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर बघूया. एका बाउलमध्ये अर्धा किलो मटकी मी रात्री धुवून भिजत ठेवली आणि सकाळी त्यातील पाणी काढून मिक्सरला पाणी न घालता जाडसर वाटून घेतली आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचा जिरेपूड घालून हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेतलं. दुसरीकडे पॅन गरम करत ठेवला आणि त्यामध्ये तेल टाकून त्यामध्ये हे एक चमचा बॅटर घालून त्याच्या गोल गोल पोळ्या काढून घेतल्या. या पोळ्या चांगल्या दोन्ही बाजूने चांगल्या सो ब्राऊन कलर येईपर्यंत चांगल्या भाजून घेतल्या. अशा प्रकारे मी सगळ्या बॅटरच्या पोळ्या काढून घेतल्या आहेत. नंतर त्याचे सुरीने चौकोनी तुकडे करून घेतले. अशा प्रकारे सगळ्या पोळ्यांचे तुकडे केल्यानंतर दुसरीकडे एका पॅनमध्ये ते कढई ठेवली आणि त्यामध्ये तेल चांगले गरम करत ठेवले आणि त्यामध्ये राई, जिरं, कढीपत्ता, तमालपत्र यांची फोडणी दिली. नंतर त्यामध्ये दोन ते तीन बारीक चिरलेले कांदे टाकून सोनेरी रंग येईपर्यंत ते कांदा चांगला परतवून घेतला आणि कांदा चांगला परतल्यानंतर त्यामध्ये दोन तीन ट बारीक केलेले टोमॅटो टाकले. नंतर एक चमचा हिंग, एक चमचा हळद, एक चमचा जिरंपूड, एक चमचा धनेपूड, दोन चमचे लाल तिखट, चवीपुरतं मीठ, एक वाटी ओल्या खोबऱ्याचं वाटण, एक वाटी सुका खोबऱ्याचं वाटण, एक चमचा गरम मसाला आणि वरून थोडी कोथिंबीर टाकून हे हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेतलं.
नंतर त्यामध्ये लसणीच्या दहा ते पंधरा पाकळ्या बारीक करून टाकल्या आणि मिश्रण चांगलं परतवून घेतलं. आता मिश्रणाला बाजूने चांगलं तेल सुटल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून चांगलं परतवून घेतलं. आता वरती झाकण ठेवून ते मिश्रण थोडं दाटसर होईपर्यंत मंद आचेवर ठेवून दिलं. आता मिश्रण दाटसर झालेलं आहे. आता त्यामध्ये दोन कप पाणी घालून ते चांगलं परतवून घेतलं. आता त्याला चांगली उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये मटकीचे बारीक केलेले तुकडे टाकले आणि चांगले ढवळून घेतले आणि वरून कोथिंबीर पेरली आणि वरून झाकून ठेवून दोन मिनटं त्याला वाफ दिली. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.